दप्तर मुक्त शनिवार, जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा Garadgaon. बघा, आज बिना दप्तराचा आपल्याला खेळ बघायचा आहे. अतिशय मजेशीर खेळ आहे आणि त्या खेळामधून आपल्याला इंग्रजी स्वर इंग्रजी स्वर कसे माहीत होतील याचा आपण थोडक्यात वाचन करणार आहोत. तर यासाठी विद्यार्थिनी लावण्या ही येणार आहे आणि आपल्याला पहिले स्वर आणि शब्द वाचून दाखवणार आहे. चल,
Cat. Bat.
पहिल्यापासून वाच बेटा, पहिल्यापासून. हा,
इंग्रजी स्वर. इंग्रजी स्वर. A E A E I O I O U U A A E E I I O O U.
शब्द वाचून दाखव. हा,
Cat. Bat. Bat. Mat. Rat. Fan.
पहिला स्वर आहे आपला ए. पहिला कोणता स्वर आहे आपला?
A.
त्या एचा उच्चार व्हावा त्याकरिता आपण ए चा उच्चार होण्यासाठी शब्द वाचत आहोत. आवाज बेटा, ए चे शब्द.
Cat. Cat. Bat. Bat. Mat. Mat. Rat. Rat. Fan. Fan.
नंतर E,
Pen. Pen. Bed. Bed. Ten. Ten. Bell. Bell. When. When.
नंतर I,
Pin. Pin. Nib. Nib. Kid. Kid. Big. Big. Him. Him.
नंतर ओ,
Box. Box. Boy. Boy. Tall. Tall. Twelve.
Tall tall.
Tall. Tall. Tall. Pot. Pot.
नंतर यू पर.
Bus. Bus. Sun. Sun. Gun. Gun.
पुन्हा वाच,
Bird. Bird. Out.
पुन्हा वाच. Out out.
Out. Out.
हा, चांगलं वाचन केलं लावण्यानं. त्यानंतर आता आपण घेणार आहोत खेळ. काय घेणार आहोत आपण? खेळ. शब्द वाचनाचा खेळ घेणार आहोत. आणि या खेळामध्ये कोण विजयी होणार आहे आपल्यापैकी? तर इथं आपले स्वर आहेत पाच, A A E I O U. तर पाच स्वरांनी उभं राहायचं आहे. पाच स्वर, पाच स्वर मग इथं आणले, त्यांनी यायचं आहे. चला पाच पाच जण चला इथं. हां, चला पटापट उभे राहा आपापल्या जागेवर.
अंश.
चला, हा बघा, मागे मागे अजून, म्हणजे आपल्याला पाच स्टेप समोर आल्या पाहिजे. पाच शब्द आहेत ना आपले, पाच शब्द म्हणजेच इथं एक, इथं दोन, इथं तीन, इथं चार आणि इथं पाच.
हो. पाच.
ह्या पाच स्टेप आहेत. वाटलंच तर इथं आप-, इथं वाटलंच तर आपण नंबर टाकून घेऊ, आहे की नाही? इथं एक आहे ना, इथं दोन, इथं तीन, इथं चार, इथं पाच.
दोन, तीन, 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 चार, पाच.
बघा आता पाच नंबरला कोण अगोदर पोचते ते आता हे शब्द वाचनावरून आपल्याला समजेल, आहे की नाही? आता खेळ सुरू करायचा आपल्याला. तर प्रत्येकाने पहिला स्वर वाचायचा आहे. प्रत्येकाने काय करायचं आहे?
पहिला स्वर.
पहिला स्वर वाचला त्या अगोदर आपण वरचं हेडिंग वाचून घ्या सगळं. इंग्रजी स्वर, कोणते स्वर आहेत?
स्वर. इंग्रजी स्वर.
हा, खालचे स्वर वाचा, कोणते कोणते आहेत?
A E I O U.
A E I O U.
U.
आता पहिल्या स्वरपासून आपण वाचन घेणार आहोत. बघा, यामध्ये वाचन करत असताना पहिला स्वर वाचन करू आपण ए. तर ए वाचत असताना सर्वांनी राईट वाचायचं आहे. चुकीचं जर वाचलं तर त्याला बाहेर काढण्यात येईल, आहे की नाही? एक शब्द वाचल्यानंतर आपण पुढे उडी मारायची, दुसरा शब्द वाचल्यानंतर दुसऱ्या नंबर उडी मारायची, तिसरा वाचल्यानंतर तिसऱ्या, असं करत करत पाच नंबर पर्यंत जायचं. जो अगोदर पोचेल तो विजयी आणि ज्याने वाचला नाही तो मागेच राहून जाईल. आलं लक्षात सगळ्यांच्या? हा, वन टू थ्री स्टार्ट.
Cat.
शाबास. Start
Bat.
Start Start
Mat. Rat.
Start.
Cat.
शाबास. पाचही जणांनी सारखे वाचले. पुन्हा आता फास्ट सांगेल मी याच्यापेक्षा, आहे की नाही? फटाफट. Start. One two three.
Pen. Bed. Ten.
कटली कटली लावून नाही कटले.
स्टार्ट.
बे.
स्टार्ट.
वे.
हा, पुन्हा बघा, आता ई पासून शब्द वाचले त्यांनी, पुन्हा आता आय पासून शब्द वाचायचे आहेत. तिकडे तिकडे सरक आता, मोकळे थोडं. हा, सरक तिकडे. आय पासून शब्द वाचायचे आहेत. आय स्वर, आता त्यापासून शब्द वाचायचे आहेत. आयचा उच्चार झालेले शब्द आपण फळ्यावर लिहिलेले आहेत. One two three start.
P.
Start.
N.
Start.
E.
Start.
B.
सरक मागे, कटला. चुकीचं नाही वाचायचं. स्टार्ट.
He.
शाबास. चला, आता हे दोघं राहिलेले आहेत, तीन कटले आहे का नाही? आता दोघं जण राहिलेले आहेत, त्यांच्यामध्ये कोण विजयी होते ते आपण पाहणार आहोत. आता स्वर वाचायचा आपल्याला ओ. कोणता स्वर वाचायचा आता?
O.
ओ. आता ओ चे शब्द आपण इथं दिलेले आहेत, उच्चार होणार आहे. One two three start.
Box.
Two three four four.
Boy. Dog. Doll. Water.
मागं पडली गेली. कोण आलं? आर्यन विजयी झालेला आहे, कारण त्याने फास्ट कृती केलेली आहे, आहे का नाही? मी ज्यावेळेस कमांड केली त्यावेळेस त्यांनी त्यावेळेवर पटापट ऍक्टिव्हिटी केलेली आहे. तर याचा आपण जोरदार एकदा स्वागत करायचं आहे. धन्यवाद पण बेटा, धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
Thank you.
त्यानंतर वेदिकाचा दुसरा नंबर आलेला आहे इकडे. इथं सुद्धा टाळ्या, स्वागत. Thank you म्हण बेटा, thank you म्हण.
Thank you.
हा, आवडला खेळ सगळ्यांना?
Welcome.
मस्त मजेशीर खेळ आहे आणि या खेळापासून तुम्हाला शब्द सुद्धा माहिती होत आहेत आणि ते पाठांतर सुद्धा होत आहे. तर सर्वांनी आपण शब्द पाठांतराचा प्रयोग करावा, ठीक आहे.